तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
स्थानिक गुन्हे शाखेने माहूर तालुक्यातील पाचोंदा शिवारात 20 नोव्हेंबर रोजी दोन महिलांचा गळा दाबून खून करून दागिने लुटणाऱ्या घटनेचा पर्दाफाश केला असून अवघ्या 12 तासात दोन्ही आरोपींना पकडण्यात यश प्राप्त केले आहे. या प्रकरणी आरोपीविरुद्ध गुन्हा रजिस्टर क्रमांक 191/2025, कलम 103(1), 311, 309(6) भारतीय दंडविधानप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. माहूर तालुक्यातील पाचोंदा शेतशिवारात कापूस वेचणीसाठी गेलेल्या अंतकलाबाई अशोक अडागळे वय 55 वर्ष व अनुसयाबाई साहेबराव अडागळे वय 50 वर्ष या दोन्ही महिलांचा अज्ञात व्यक्तींनी 20 नोव्हेंबर रोजी गळा दाबून खून केला होता. त्यानंतर त्याच्या अंगावरील सोन्याचे व चांदीचे दागिने लुटून आरोपी फरार झाले होते. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, अपर पोलीस अधीक्षक नांदेड सूरज गुरव, उपविभागीय पोलीस अधिकारी किरण भोंडवे यांनी घटनास्थळी भेट देत तातडीने तपास पथके नेमून स्थानिक गुन्हे शाखेच्या 4 विशेष पथकांना आदिलाबाद, यवतमाळ, माहूर व किनवट येथे शोध मोहिमेसाठी पाठवले. संशयित आरोपींचे स्केच पुण्यातील तज्ज्ञांमार्फत व्हिडिओ कॉलिंगद्वारे तयार करण्यात आले होते. या संदर्भात सहाय्यक पोलीस निरीक्षक रवी वाहुळे मुख्य संशयित दत्ता सुरेश लिंगलवार वय 38 वर्ष, राहणार सावळी, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ हा माहूर तालुक्यातील करंजी परिसरातील नातेवाईकांच्या शेतातील अड्ड्यावर लपून बसल्याची गोपनीय माहिती प्राप्त झाली होती. पोलीस पथकाने सापळा रचून दत्ता लिंगलवार याला पकडले. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली देत आपल्या साथीदाराचे नाव गजानन गंगाराम येरजवार वय 41 वर्ष, राहणार गंगाजीनगर, करंजी असे सांगितले. दत्ता याच्या सांगण्यावरून पोलिसांनी दुसरा आरोपी गजानन येरजवार यालाही घरातून ताब्यात घेतलं. दोघांकडून गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल व 2 मोबाईल जप्त करण्यात आले. गुन्हा उघडकीस आणण्यात उदय खंडेराय, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा नांदेड तसेच त्यांच्या पथकातील अधिकारी व अंमलदार यांचे महत्त्वपूर्ण योगदान राहिले. MCN news मराठीकरिता गोपाल चव्हाण, माहूर.